डावा पाय पाठीमागून हळूहळू वर उचलायचा, फक्त डावा पाय जमेल तिथपर्यंत. डावा पाय गुडघ्यामध्ये सरळ ठेवून, डावा पाय गुडघ्यामध्ये सरळ ठेवून जमिनीपासून वर उचला. छान. हळूवार आसन सोडा. एक. सावकाश पाय खाली, दोन्ही पाय जोडून घ्या. विरुद्ध बाजूने आसन स्थिती घ्या. श्वास सोडा. श्वास घेत हळूहळू उजवा पाय जमिनीपासून वर उचला. उजवा पाय हळूहळू जमिनीपासून वर उचला. छान. सावकाश आसन सोडा. एक, दोन, तीन. पुढील आसन करणार आहात भुजंगासन. भुजंगासनाचा अभ्यास करणार आहात. दोनही हात छातीजवळ घ्या. हाताचे तळवे छातीजवळ घ्या. कपाळ टेकवा. दोन्ही हाताचे तळवे छातीजवळ घ्या. कपाळ टेकवा. पाय जोडून घ्या. पायाचे टाचा अंगठे जोडून ठेवा. श्वास सोडा. श्वास घेत पुढून कपाळ, छाती, नाभी क्रमाक्रमाने वर उचला. दोन. हात कोपरामध्ये सरळ होईपर्यंत शरीर वर उचला आणि आकाशाच्या दिशेकडे बघण्याचा प्रयत्न करा. डोळे बंद करा. मिटलेल्या डोळ्यांनी भुजंगासनातील योग साधनेचा अभ्यास आपण करीत आहात. दोन्ही पायाचे टाचा आणि अंगठे आदर्श अवस्थेमध्ये जोडून ठेवा. टाचा जोडा, अंगठे जोडा. हळूवार आसन सोडा. सावकाश आसन सोडा. पोटाचे स्नायू, छातीचे स्नायू, कपाळ जमिनीला टेकवा. मान सरळ करा. दोन्ही हात कमरेजवळ घ्या. दोनही हात कमरेजवळ, मान सरळ. पुढील आसन करणार आहात. एकला दोनही हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये घ्या. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत, स्कंद रेषेमध्ये. डावा हात डावीकडे, उजवा हात उजवीकडे. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये. दोन्ही पायाची गुडघ्यात घडी करा. दोनही पायाची गुडघ्यात घडी करा. छान. दोन्ही पाय डाव्या बाजूला न्या, डाव्या हाताकडे. दोन्ही पाय डाव्या हाताकडे न्या. मानेचे स्नायू उजव्या बाजूला. दोन्ही पाय डावीकडे न्या आणि मानेचे स्नायू उजवीकडे न्या. बरोबर. छान. दोन्ही पाय डाव्या बाजूला, मानेचे स्नायू उजव्या बाजूला. पायाच्या विरुद्ध दिशेने मान गेली पाहिजे. हळूवार पूर्ववत अवस्थेकडे. सावकाश पाय सरळ, मान सरळ, विरुद्ध बाजूकडे. दोन्ही पाय हळूहळू उजव्या हाताकडे न्या, उजव्या बाजूकडे आणि मानेचे स्नायू डाव्या बाजूला. बरोबर. छान. बऱ्याच जणांची आदर्श स्थिती आहे.
सावकाश आसन सोडा. एक, दोन, तीन. हात कमरेजवळ, मान सरळ. आता मकरासन करायचं. विपरीत स्थितीमधलं विश्रांतीकारक आसन मकरासन. दोन्ही हात डोक्याच्या किंचित पुढे घ्या. दोनही हात मानेच्या किंचित पुढे घ्या आणि मान कोणत्याही एका बाजूला ढिली सोडा, डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला. मानेचे स्नायू डावीकडे किंवा उजवीकडे. दोन्ही पायामध्ये अंतर घ्या. दोन्ही पाय एकमेकापासून लांब करा. टाचा आतल्या बाजूने आणि पायाचे चवडे बाहेरच्या दिशेकडे. मकरासन. ज्याप्रमाणे मगर समुद्रकिनारी वाळूमध्ये निपचित अशा अवस्थेत पडलेला असतो, त्या सदृश या ठिकाणी शरीराची अवस्था म्हणून आसनास मकरासन असे म्हटलेले आहे. विपरीत शयनस्थितीमधील विश्रांतीकारक आसन मकरासनाचा डोळे बंद करून अभ्यास आपण करीत आहात. मिटलेल्या डोळ्यांनी मकरासनाचा अभ्यास. आपण ज्या आसनांचा अभ्यास केला विपरीत शयनस्थितीमधून, त्यावेळेला श्वासाची गती, काही प्रमाणात ताण पाठीवर आणि कमरेच्या स्नायूंवर आपण अनुभवले. ते ताण या ठिकाणी या मकरासनाच्या स्थितीमधून कमी करून घेण्याचा आपण प्रयत्न करीत आहात. श्वास संतपणे आत आणि श्वास संतपणे बाहेर. श्वासाची गती ती हळूहळू कमी करून घ्या. सुखकारक अशी अवस्था शरीराला प्राप्त करून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. एक दीर्घ श्वास घ्या, हळूवार दीर्घ श्वास सोडा. पुन्हा भरपूर श्वास घ्या, भरपूर श्वास सोडा. मकरासन सोडणार आहात. मान सरळ करा. एक, दोन्ही हात कमरेजवळ घ्या. दोन, पाय जोडून घ्या. तीन, सावकाश उठून बसा.